तर एकदम झटपट अशी आपली भरलेल्या कारल्यांची भाजी तयार आहे. टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. डब्यातनं बाहेर पडायची वगैरे काही शक्यता राहत नाही या कारल्यांमध्ये. अगदी योग्य अशी ही भाजी होते. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या चॅनलमध्ये, या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण दररोजच्या भाजीचा जरा विचार करणार आहोत. तर आज आपण दररोजच्या भाजीसाठी किंवा टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी, मुलांच्या टिफिनसाठी karlechibhaji बनवणार आहोत. नॉर्मली जेव्हा तुम्ही karlechibhaji बनवता त्यातला कडूपणा घालवण्यासाठी ती उकळून घेता किंवा म्हणजे मीठ टाकून उकळून घेता किंवा मीठ लावून ठेवता. तर याच्यात मी तो काही प्रकार केला नाहीये. तुम्हाला हवा असेल तर नक्की करा कारल्याचा कडूपणा कमी होण्यासाठी. पण असं न करता सुद्धा खूप छान karlechibhaji होते. तर आज आपण karlechibhaji केली आहे, भरलेली कारली केली आहे, एकदम सोप्या पद्धतीने, न झंझट काही करता पटकन होते. अगदी तुमची मुलं सुद्धा चवीने खातील. हवं असेल तर तुम्ही गूळ आणि चिंचेचा वापर करू शकता. मी याच्यात केलेला नाही, पण अशी कारली सुद्धा अप्रतिम होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण कारल्याच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे भरलेली karlechibhaji. त्याच्यासाठी मी कारले घेतलेत, हे आपण परत कापून घेणार आहोत व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण आता मसाले कोणते कोणते लागणार आहेत ते पाहूया. भाजी करण्यासाठी आपल्याला मसाले कोणते कोणते लागणार आहे, तर हळद लागणार आहे, लाल मिरची पावडर लागणार आहे, काळा मसाला लागणार आहे, येसूर आहे तो. त्याच्यानंतरून तुम्ही लक्षात घ्या, जर तुमच्याकडे येसूर किंवा काळा मसाला नसेल, तुमच्या घरातला जो नेहमी वापरता ठेवणीतला मसाला तो वापरला तरी चालेल. त्याच्यात आपण वाटण करणार आहोत कारली भरण्यासाठी, त्याच्या सारणासाठी. त्याच्यासाठी मी इथं खोबरं घेतलं आहे, त्याच्यानंतर लसूण घेतला आहे, भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं तीळ, जिरी भाजून घेतलेली आहे, हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि मी कोथिंबीर आहे. या सगळ्या गोष्टी आपण वाटून घेणार आहोत. याच्यातलं फक्त शेंगदाणे भाजलेले आहेत, तीळ भाजलेलं आहे आणि जिरी भाजलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया karlechibhaji बनवायला. कारल्याच्या भाजीसाठी मी तर कारले कापून घेते. तर मी याचं देठ आणि थोडंसं पुढचा भाग कापून घेते. हवं तर तुम्ही ठेवू पण शकता, नाही कापले तरी काही होत नाही, त्याच्यामुळे ठेवले तरी चालेल. आणि कारला बरोबर मधोमध कापते. जर खूप मोठं असेल तर 3 भाग करून घ्या. मी एका कारल्याचे फक्त 2 भागच करून घेतलेत. आता काय करायचं, त्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या या पद्धतीने. कारलं तुटू नये याची काळजी घ्या. खूपच कवळे असतील तर तुटणार, माझंसुद्धा तुटणार आहे एखादं. तर हे बी व्यवस्थित असे काढून घ्यायचे. तर मी शक्य तेवढे बी काढून घेणार आहे आणि आतमध्ये सारण भरायला जागा करणार आहे. चला तर मग करून घेते. इथं या पद्धतीने मी सगळे कारले कापून घेतले ते व्यवस्थित. आणि तुम्हाला दिसतंय का, मी बरोबर जागा केली सगळ्या कारल्यांमध्ये सारण भरणे योग्य. आता खूप जणांना कारले खूप कडू खायचे नसतात, त्याला त्याचा कडूपणा मारायचा असतो. तर याला 2 पर्याय आहे. एक तर तुम्ही या कारल्यांना मीठ लावून ठेवा एक 10 ते 15 मिनटं. दुसरा एक पर्याय आहे, उकळत्या पाण्यात मीठ टाकून ह्याला एक 10 मिनटं किंवा 5 मिनटं तरी उकळून घ्या व्यवस्थित.
जेणेकरून याच्यातला जो कडवटपणा आहे तो थोडाफार मरेल. पण आपण असंच नका, मी असं काही करणार नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर नक्की करून घ्या, पण मी डायरेक्ट आपण याची भाजी करणार आहोत. मी काय ह्याचा कडूपणा वगैरे मारायचा प्रयत्न करणार नाही, कारण जेवढं तुम्ही मसाले टाकता, जेवढं तुम्ही शिजवून घेता त्यात बऱ्यापैकी तुमचा कडूपणा मेलेला असतो. आणि खूप जण याच्यात चिंच गूळ पण ॲड करतात, जे मी सांगितलं नाही सारणामध्ये. तर तुम्हाला हवं असेल तर कडूपणा घालवण्यासाठी थोडीशी गूळ किंवा चिंच ॲड करू शकता. तर आपण ही कारले उकळून नाही घेते, याच्यात असंच सारण भरणार आहोत आपण. चला तर मग सारण बनवूया आधी. सारण बनवण्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात आपण सर्वात पहिले खोबरं ॲड करते, जे न भाजता आपण ॲड करतोय ते मी ॲड करून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात शेंगदाणे ॲड करतोय, त्याच्यात लसूण ॲड करतोय. त्याच्यानंतर मी इथं जिरे ॲड करते, जे भाजून घेतलेले आहेत आपण व्यवस्थित. त्याच्यानंतर मी तीळ ॲड करते. तिळाचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता किती कमी जास्त पाहिजे. सगळे खोबरं लसूण ॲड केल्यानंतर आपण मसाले टाकायला सुरुवात करतोय. तर मी हळद ॲड करते. नंतर मी चवीनुसार इथं लाल तिखट ॲड करते. त्याच्यानंतर इथं काळा मसाला किंवा तुमच्या घरातला ठेवणीतला मसाला तुम्ही ॲड करू शकता. तर हे व्यवस्थित ॲड करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर ॲड करतोय. आता ह्या सगळ्या गोष्टी पाणी न टाकता व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायच्यात मीठ टाकून. मी मीठ ॲड करून घेते चवीनुसार. आता जेवढं मीठ भाजीला लागणार आहे तेवढं सगळं मी सारणात टाकलंय. गरज असेल तर शक्यतो थोडंसं तुम्ही भाजी जेव्हा तुमची होत येते, जेव्हा कारली व्यवस्थित शिजतात तेव्हा ॲड करू शकता, गरज असेल तर. पण शक्यतो सारण करतानाच मीठ व्यवस्थित टाकायचं, म्हणजे भाजीला चव स्टेबल राहते, मग परत वरून मीठ टाकायची गरज पडणार नाही. चला तर मग हे मी वाटून घेते व्यवस्थित. माझं सगळं वाटण एकदम व्यवस्थित वाटून झालंय. तर पहा व्यवस्थित कलरसुद्धा आलाय मसाल्याला. तर हे सगळं साईडला काढून घ्यायचं आता या पद्धतीने. आणि पाणी न टाकता मी वाटले तरी व्यवस्थित ते ओलं आहे, तर त्यामुळे शक्यतो पाणी न टाकता वाटा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मीठ बरोबर चवीला टाका, जेणेकरून भाजी खूप छान टेस्ट देते. जर तुम्ही मीठ चवीला टाकलं तर, नाहीतर मग परत वरून टाकलं की थोडंसं वेगळं वाटतं, ते टेस्टला पण वेगळी लागते. चला आता आपण आपली कारली भरून घेऊया. आपण सर्व कारली भरून घेतोय व्यवस्थित. खूप जास्त स्टफ करायची पण काही गरज नाही, जेवढं त्याच्यात बसतं तेवढं सारण बसवा. तर या पद्धतीने भरून घ्यायचं. तर पहा किती सुरेख बसलंय. आणि हे कारली जर तुम्ही पाणी न टाकता जर वाटण भरलं नाही या कारल्यांमध्ये, तर कारल्यांमधलं वाटण हे तुम्ही खाईपर्यंत व्यवस्थित, म्हणजे खाताना फोडेपर्यंत व्यवस्थित ते निघत नाही. तर या पद्धतीने तर मी सगळी कारली अशीच भरून घेणार आहे आता. चला तर मग माझे सगळे कारले एकदम व्यवस्थित भरून झालेत. तुम्ही पहा, या पद्धतीने भरून घ्यायचे. आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर भाजी बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथं मी तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. फोडणीसाठी काहीच टाकायची गरज नाही, सर्व गोष्टी आपण वाटणातच टाकल्या होत्या त्याच्यामुळं. तर तेल व्यवस्थित आधी गरम होऊ द्यायचं आणि आपण मग त्याच्यात कारले सोडणार आहोत. तेल गरम झाल्यावरच सोडायचे, आधी नाही सोडायचे. कारल्यांना व्यवस्थित फ्राय होणं, त्याला चटके बसणं खूप गरजेचं आहे त्याच्यामुळं. आणि मसाला बाहेर आला तर तो करपण्याची शक्यता असते, म्हणून कारलं भरताना शक्यतो या पद्धतीने भरायचं. तर हे तेल व्यवस्थित आता गरम झालंय. मीडियम फ्लेमवर कारले व्यवस्थित भाजून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. आता ज्यांनी खरं मिठाच्या पाण्यात कारले उकळले असतील त्यांना एवढं काही फरक पडणार नाही, लगेच तुम्ही सगळे कारले एकदम टाकले. पण जर कारले मिठाच्या पाण्यात उकळून घेतले नसतील तर हा तो टाईम आहे जेव्हा कारल्यांमधलं कडवटपणा मरतो. कारण की तेलात आपण फ्राय केले ना कारले की त्याच्यातला थोडासा कडवटपणा कमी होतो. तर त्याच्यासाठी जरा पेशन्सनी काम करायचं आणि हे परतून घ्यायचे व्यवस्थित, कलर बदलेपर्यंत वाट पाहायची त्याची. तर एकदम बारीक गॅसवर सर्व कारले परतून घेणार आहोत. तर या पद्धतीने परतून घेतले ना टेस्ट खूप भारी लागते, एवढं लक्षात ठेवा. चला तर मग मी परतून घेते. कारले परतताना खालून चमचा घालायचा, म्हणजे तुमच्या सारणाला आतमधला धक्का सुद्धा लागत नाही, नाहीतर सारण बाहेर निघायला सुरुवात होते जर सारणाला धक्का लागला तर. तर शक्यतो सारणाला धक्का न देता असंच परतून घ्यायचे आणि गॅस बारीक करायचा कारले परतताना. तर माझे कारले एकदम व्यवस्थित परतून झालेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा, नाहीतर मसाला जळून जाईल. त्याच्यामुळे थोडा वेळ गॅस बंद करायचा. पाणी घ्यायचं, पाणी ॲड करायचं एकदम थोडंसं या पद्धतीने. तर मी इथं जवळजवळ 1 कप चहाचा 1 कप असतो आपला, तेवढं पाणी ह्याच्यात ॲड केलं व्यवस्थित. आणि आता ही कारली एकदम बारीक गॅसवर शिजवून घ्यायची. राहिलेलं सर्व सारण याच्यात ॲड करून टाकायचं, जेणेकरून ते त्याच्यासोबत शिजलं जाईल त्या कारल्यांसोबत. तर इथं मी राहिलेलं सर्व सारण याच्यात ॲड करून टाकतेय, जेणेकरून त्या कारल्यासोबत ते पण शिजलं पाहिजे म्हणून. आता दुसरी गोष्ट, इथं मी 1 कप पाणी ॲड केलंय. गरज असेल तर कारलं शिजायला पाणी जास्त लागू शकतं, तर तुम्ही हवं असेल तर पाणी आणखी ॲड करू शकता गरज असेल तर, मध्ये मध्ये उघडून, तर हवं असेल तर नक्की ॲड करा. मी आणखी थोडं पाणी ॲड करते आणि हे कारलं असंच शिजवून घेते. तर कारलं हे सरबरीत करणार आहे, पूर्ण मोकळं नाही करणार आहे आपण, त्याच्यामुळं असंच आपण कारलं शिजवून घेणार आहे. चला तर मग मी ताट झाकते आणि कारलं शिजवून घेते. ज्या ताटात सारण केलं तेच ताट मी झाकून देणार आहे ह्याच्यावरती या पद्धतीने, आणि वाट पाहायची कारलं शिजण्याची. बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं, गॅस बंद केला असेल तर चालू करायचा. 15 मिनटं लागतात कारली शिजवायला. तर चला शिजवून घेऊया मग. तर इथे आपले 15 मिनटं झालेत आपण कारलं शिजायला ठेवून. तर मी साईडला काढून घेते. तर आता मला गरज वाटली नाही, मध्ये मध्ये पाहिले मी तरीसुद्धा पाणी टाकायची मला गरज वाटली नाही. इन केस तुम्हाला वाटली तर नक्की ॲड केला. तर हे पहा एकदम व्यवस्थित झालंय कारलं या पद्धतीने. गॅस बंद करून टाकायचं. तर माझं कारलं एकदम व्यवस्थित झालंय, पाणी टाकायची मला गरज वाटली नाही, व्यवस्थित पुरलं मी जेवढं पाणी टाकलं होतं तेवढं. तर मी इथं 2 कप पाणी, चहाचा कप असतो तेवढं पाणी टाकलं होतं एवढं कारल्याला. तर हे कारलं आता आपण साईडला काढून घेणार आहोत. आता हे बऱ्यापैकी रसाळ झालेलं आहे, सुक्कं पूर्ण सुक्कं नाही पण रसाळ झालं आहे. इन केस तुम्हाला जर खूपच म्हणजे आणखी ग्रेव्ही हवी असेल तर मसाले तेच ठेवायचे, पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. मसाल्यामध्ये काही ॲड करायची गरज नाही, एवढेच मसाले जेवढे आपण टाकले तेवढे पुरेसे आहे पावशेर कारल्यासाठी. तर चला सर्व कारले साईडला काढून घेऊया आपण. तर आता कारले साईडला काढून घेतोय, तर मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा एकदम व्यवस्थित झालंय, शिजलंय. आणि तुम्हाला मी मसाला दाखवते, मसाला आहे तसा आहे कारल्यामधला. त्याच्यामुळं जर मसाला म्हणजे खोबरं एखादं मोठं राहिलं किंवा शेंगदाण्याचं एखादा दाणा खूपच मोठा राहिला तर मसाला बाहेर पडतो कारल्यातनं, नाहीतर शेवटपर्यंत कारलं भरलेलंच राहतं. त्याच्यामुळं शक्यतो अशी भाजी नक्की ट्राय करा. तर हे पहा मी तुम्हाला दाखवते, याच्यात पण आहे तसं आहे. तर चला सर्व कारले मी असेच काढून घेते. तर इथं आपली झटपट अशी आपली karlechibhaji रेडी आहे. कोथिंबीर टाकू शकता, खूप बेस्ट होते. कारले अजिबात कडू लागत नाही जर तुम्ही पाण्यात उकळून घेतले नसतील तर, किंवा मीठ लावून उकळून घेतले नसतील तर, किंवा मीठ लावून ठेवले नसतील तर. तर नक्की ट्राय करा. तर एकदम झटपट अशी आपली भरलेल्या कारल्यांची भाजी तयार आहे. टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्हाला आजच्या आपल्या कारल्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं हां, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कोणत्या दररोजच्या भाजीचा प्रकार पाहायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.